नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर मित्रांनो, आज सकाळपासून दाजीची तब्येत ठीक नाही आहे तुमच्या, खूप टेन्शन येतं मला. त्यांची तब्येत ठीक नसते ना, खूप टेन्शन येतं. भले ना घरामध्ये ना खर्च पाण्याला पैसे नसले ना ते चालतं, पण घरातले माणसांना क्लिअर असावं सगळे. दवाखाना कधी पाठीमागं नसतो आणि किती वर्ष झालं हे दवाखाना झेलते मी. खरंच अक्षरशः दवाखान्याने दुखण्याने ना कंटाळून गेले मी. आणि त्यांची तब्येत ठीक नसली ना माझे हातपाय ढिले पडते, असं होतं. सकाळपासून त्यांना बरंच नाही आज, कसं मन पण लागाना कशामध्ये त्यांना. अशी पण तब्येत ठीकच नसते त्यांची, पण काय बोलायचं आणि काय म्हणायचं माझी मला समजत नाही. हां, लय टेन्शन येतं एक एक दिवशी. सकाळी थोडंसं जेवले होते, त्याच्यावर काही जेवले पण नाही. आता थोडंसं जेवायला चारलं आणि मग झोपले. ते होतं राहून राहून त्यांना तसं समजत नाही किती वर्ष आहेत किती वर्ष नाही, दुखणं हे माहीत नाही. ते घरामध्ये व्यवस्थित असले ना, ठीक असले ना, हसून खेळून बोलून असले ना, मग मला किती काम असो, किती पैशा पाण्याचं टेन्शन असो, मी हार मानत नाही कधी. फक्त तुमचे दाजी व्यवस्थित दिसले पाहिजे, ते चांगले राहिले पाहिजे, हेच देवाला मी प्रार्थना करते की देवा मला काही नको, तुमचा पैसा पाणी धन दौलत काही नको मला, दाजीची तब्येत ठीक झाली पाहिजे हीच लय माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. पण काय करायचं, जसे दिवस येतील तसं राहायचं. सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होत नाहीत ना. आज किती वर्ष झालं ते घरातच आहे, तर त्यासाठी मी त्यांना कामाला पाठवत नाही की नको तिकडं गेल्या चक्कर आली, तब्येत बिघडली त्यांची तर परत ध्यान द्यायला कोण असणार, रस्त्यात कुठं चक्कर आली तर काय करणार. त्यासाठी मी कुठंच त्यांना कामाला पाठवत नाही. त्यांच्या मनाने तुम्ही काम करा नका करू, त्यांना कधी बोलत पण नाही ना. आम्ही तिघं पण, माझी मुलं पण, आम्ही कधी त्यांना टेन्शन पण देत नाही कसल्या गोष्टीचं. नको त्यांना टेन्शन दिलं त्यांची तब्येत परत बिघडल म्हणून, परत त्यांना खराब वाटण टेन्शन दिल्यावर काय बोलल्यावर ते पुन्हा वाईट वाटत. त्यांना काय बोलायचं पण आम्हाला कधीच नाही दुखवत नाहीत आम्ही तिघं पण त्यांना. त्यांना काय बोलायचं म्हणलं तरी पण मला दुःख लागतं माझ्या मनाला. कधी रागाने एखादा शब्द बोलले ना मी त्यांना, तरी पण माझे ते दिवसभर कामाला गेले ना तसंच मनात राहतं माझ्या की काहीतरी त्यांच्याकडून गलती झाली होती, मी त्यांना रागाने बोलले, तसंच मनात राहतं दिवसभर माझ्या. काय करायचं, आज सकाळपासून काय शांत शांतच आहेत. मग मला ना एवढं टेन्शन होतं ना, खूप टेन्शन. पैशा पाण्यापेक्षा ना ते दाजींच्या तब्येतीचं मला जास्त टेन्शन होतं. काय करणार, इलाज नाही. काही गोष्टी असतात अशा तशा, काही गोष्टी सांगायसारख्या नसतात.